आज आपण दोडक्याची चटणी कशी करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे
दोडका, त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण, कोथिंबीर त्याचा आपण ठेचा करून घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, जिरं, हळद आणि मीठ. दोडक्याचे वरचे ज्या शिरा आहेत त्या काढून घ्यायच्या आपण अशा करून सुरीच्या साहाय्याने सगळ्या व्यवस्थित पूर्ण काढून घ्यायच्या त्या, कारण त्याच्यामुळे दोडका आपल्याला कडू लागू शकतो. प्रकारे आपण आता दोडक्याच्या सगळ्या सालीवरच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण खिसणीच्या साहाय्याने दोडका खिसून घेऊया पूर्ण व्यवस्थित. प्रकारे आपण हा दोडका पूर्ण व्यवस्थित खिसून घेतला आहे. आता आपण पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊ कढईमध्ये. 1 चमचा जिरे टाकू. जिरे आपले फुलायला लागले की आपण त्यामध्ये हळद टाकू थोडीशी. त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूणचा जो आपण ठेचा वाचून घेतला होता तो घेऊया 2 चमचे. तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकू. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, आपल्याला ब्राऊन नाही करायचा आहे, फक्त तो शिजवून घ्यायचा आहे 2-3 मिनिटं. तसेच आपण टोमॅटो टाकू आणि थोडीशी कोथिंबीर टाकू, चवीपुरतं मीठ आणि हे सगळं मिश्रण आपण 2 मिनिटं परतून घेऊया. आपलं मिश्रण बघा परतून झाले आणि किती व्यवस्थित त्याला तेल सुटले. आता आपण त्यामध्ये दोडका टाकू जो आपण खिसून घेतला होता. जो खिसलेला दोडका आपण ह्यात टाकलाय ते मिश्रण पूर्ण आता आपण एकजीव करून घेऊया. आता आपण ह्याला 5 मिनिटं एक वाफ काढून घेऊया, म्हणजे आपला दोडका व्यवस्थित शिजून जाईल. प्रकारे आता आपली दोडक्याची चटणी तयार झाली आहे. आता आपण ती सर्व करून घेऊया.
अशा प्रकारे आपली दोडक्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे.